शनिवारी देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. हनुमान जन्मस्थळ नाशिक येथील अंजनेरी देवस्थान येथे लाखो भाविकांनी गर्दी केली होती. सकाळी 6 वाजल्यापासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी हनुमानाचा जन्मसोहळा पार पडला. रामनवमीपासूनच इथे उत्सवाच्या तयारीला सुरुवात होती. यावेळी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मूर्तीला महावस्त्र परिधान करण्यात आले होते. आज दिवसभर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. दरवर्षी महाराष्ट्रासह इतर राज्यातून भक्त दर्शनासाठी मोठ्या संख्येने अंजनेरीला दाखल होत असतात. यावेळी जय हनुमानाच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. मंदिर ट्रस्टच्या वतीनं आलेल्या भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.